कोल्हापूरातील तरुणाचे लाखो रुपये हनी ट्रॅप टोळीने लुटले. मिरजमधील धक्कादायक प्रकार. तरुणांना सोशल मीडियाद्वारे मैत्रीचा बहाणा करून त्यांना आपल्या जाळ्यात ओढून लुटणाऱ्या हनी ट्रॅप टोळीला मिरज पोलिसांनी जेरबंद केलेले असून यामध्ये कोल्हापुरातील 38 वर्षीय तरुणाला 2 लाखाचा गंडा घातल्याप्रकरणी एका महिलेसह तिच्या तिघा साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मिरज शहरातील वखार भाग परिसरातील वास्तव्यास असणारी नुसरत शेख ही महिला फेसबुकवरून तरुणांशी पहिल्यांदा मैत्री करायची. त्यानंतर या तरुणांना भावनिकदृष्ट्या आपल्या जाळ्यात ओढून तरुणांशी तिची मैत्री झाल्यानंतर ती त्या तरुणांना ब्लॅकमेल करून मिरज येथे बोलवायची. कोल्हापूर व कर्नाटकातील अनेक तरुणांना अशा पद्धतीने फसवून लाखो रुपयाची लूट तिने केल्याची तक्रार आहे. कोल्हापूरचे अब्दुल हमीद दस्तगीर पात्रवट वय वर्ष 38 या तरुणाला सोशल मीडियावरून ओळख वाढवून नुसरत शेख हिने 6 सप्टेंबर रोजी मिरजमधील वखार परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये बोलवून घेतले. पात्रवट हा मिरजमधील नुसरतने सांगितलेल्या फ्लॅटवर पोचताच तो तेथे पोचल्यानंतर त्याच्यासमोर अचानक मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद आणि जहाआरा उर्फ झारा हे चौघे तिथे आले आणि त्याला बोलू लागले की तू हमारी बहन के साथ अकेले में क्या कर रहा है, असे म्हणत ओरडत पात्रोट याला त्यांनी पकडले. त्याला पट्ट्याने मारहाण देखील केली आणि जबरदस्तीने त्याचे कपडे काढून त्याला अर्धनग्न अवस्थेत फोटो आणि व्हिडिओ काढले. हे काढलेले फोटो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल करण्याची आणि तुझ्याविरुद्ध पोलिसात तक्रार करण्याची धमकी देत आरोपीने पात्रोट याला तब्बल त्या दिवशी दुपारी 2:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेत फ्लॅटमध्ये डांबून ठेवले. त्याला धमकी देत या चौघांनी पात्रोट याच्या गळ्यातील 1 तोळ्याची सोन्याची चेन, अर्धा तोळा सोन्याची अंगठी, गाडीच्या डिग्गीतील 100 ग्रॅम चांदीच्या बांगड्या, खिशातील 22,000 रुपये असा एकूण 1,97,000 रुपये किमतीचा ऐवज लुटला. या प्रकरणी पात्रोट यांनी मिरज शहर पोलिसात नुसरत शेख, मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद, जहाआरा उर्फ झारा या 5 जणांच्या विरुद्ध फिर्याद दिलेली असून पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करत त्या चौघांना ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.